नमस्कार, मी jayesh ghodvinde आणि तुम्ही पाहत आहात sanvad Maharashtra News. आपण बघता की आता भा वाडा तालुका हा भात शेतीसाठी भाताचं कोठार मानला जातो. वाड्यातील वाड्यातील मोठे भात शेतीचं मोठं कोठार आहे. त्याचबरोबर आपण बघता की आता जे परतीचा पाऊस आहे, या पावसाने मोठे शेतकऱ्यावर मोठं संकट, आसमानी संकट कोसळलं आहे. कारण हातातोंडाशी आलेला जे भात काढणी होती ती कुठेतरी आता पाण्यात पाण्यात गेली आणि यामध्ये आपण बघता की शेतकऱ्याचं मोठं नुकसान झालं आहे. या अगोदर सुद्धा पाऊस पडला, त्यामध्ये शेतकऱ्यांना तुटपुंजी मदत मिळाली. काही शेतकऱ्यांना हजार रुपये तर काही शेतकऱ्यांना दोन हजार रुपये. म्हणजे शेतकऱ्यांचा हसू करण्याचं काम हे सरकार करतंय का? आणि आता बघता की आज पुन्हा एकदा काल मोठ्या प्रमाणात पाऊस पडला आणि या शेतकऱ्यांनी काढलेलं पीक जे पूर्ण पाण्यात गेलं आहे आणि यामुळे हो- शेतकऱ्यांचं मोठं नुकसान होणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांकडून आता मागणी होत आहे की आता या संपूर्ण या ब- या महाराष्ट्र सरकारने संपूर्ण शंभर टक्के कर्जमाफी करावी, त्याचबरोबर लवकरात लवकर शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी. आपल्यासोबत अ, शेतकरी आहेत, त्यांना विचारू की त्यांचं नक्की आतापर्यंत किती नुकसान झालंय. आपलं नाव काय?
माझं नाव विठ्ठल माधू घोडविंदे, मुसार.
आपण आतापर्यंत आपण जे आता प- या पावसा अवकाळी पाऊस पडला, परतीचा पाऊस, याच्यामध्ये आपलं किती तुम आपल्याला आतापर्यंत किती खर्च झाला आपला आतापर्यंत आणि आता कितीपर्यंत नुकसान अ, होईल आपल्याला अंदाजे?
एक सव्वा सव्वा दीड लाख रुपये खर्च झाला.
ते किती उत्पन्न भेटलं असतं तुम्हाला?
आता दोन दोन अडीच लाखाचं उत्पन्न झालं असतं.
पण आता आता का आता काय याच्यातून काय काढ- करता येईल का?
आ- आता काय याच्यातून काय मिळणं मुश्किलच आहे.